या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी महाविकास आघाडीला विजयी करा, नरसय्या आडम यांचं वक्तव्य. कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचा आदर्श उपक्रम, एक महिन्याचं निवृत्तीवेतन 71,000 रुपये पक्षाच्या निवडणूक निधीसाठी सुपूर्द. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी लोकशाही बळकट करावी. धर्मांध आणि सांप्रदायिक विषारी प्रचाराला आळा घालण्यासाठी लाल सैनिक पेटून उठले पाहिजेत. सोलापूरच्या जनतेला खोटी विकासाची स्वप्न विकणाऱ्या सत्ताधाऱ्यांना घरचा रस्ता दाखवण्याचा निर्धार करा, असं आवाहन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केलं. भारत कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीची सर्वसाधारण सभा बुधवारी 17 डिसेंबर रोजी पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर इथं पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर पार पडली. सभेचे अध्यक्षस्थान माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनी आडम यांनी भूषवलं. मंचावर माजी नगरसेविका नलिनीताई कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या एक महिन्याचं निवृत्ती वेतन 71,000 रुपये निवडणूक निधी म्हणून पक्षाचे जिल्हा सचिव मेजर कॉम्रेड युसुफ शेख यांच्याकडे सुपूर्द केलं. तसेच कॉम्रेड गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या कर्मचारी व प्रभारी यांनी 1 लाख रुपये, दत्तनगर कार्यालयातील कार्यकर्ते व सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी 1 लाख रुपये, तर माजी नगरसेविका कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी व त्यांच्या कुटुंबियांनी 25,000 रुपये निवडणूक निधी म्हणून पक्षाकडे दिले. सभेचे प्रास्ताविक पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड मेजर युसुफ शेख यांनी केलं. ते म्हणाले, सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत धर्मांध भाजप व महायुतीतील घटक पक्षांचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीने चंग बांधले. त्याच धर्तीवर माकपचे लाल सैनिक सज्ज झाले. सत्ताधारी पक्षाच्या भ्रष्ट आणि नियोजन शून्य कारभाराला मूठमाती देण्याची योग्य वेळ आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष नेहमीप्रमाणे जनतेच्या प्रश्नांसाठी संघर्ष करत असतो. हा संघर्ष आर्थिक सामाजिक प्रश्नांपुरता मर्यादित न ठेवता सत्ता केंद्रात हस्तक्षेप करण्यासाठी निवडणुकीच्या प्रक्रियेत सहभागी होणं आवश्यक आहे. यासाठी निवडणूक निधी संकलन मोहीम राबवली जाते, ज्याला जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. महानगरपालिका निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी कार्यकर्ते सज्ज राहावेत. भांडवलशाही प्रवृत्ती व सत्ताधाऱ्यांच्या अवगुणांना मातीमोल करून लोकशाही मार्गाने मुकाबला करूया, असं आवाहन माकपचे राज्य सचिव मंडळ सदस्य MS Shaikh यांनी केलं.
प्रत्येकाने किमान 2 दिवसाचा मेहनताना पक्षाला दिला. कोणी 2 दिवस देईल, कोणी 3 दिवस देईल, कोणी आठवडा देईल, कोणी 1 दिवसाचं. पण माझी तुम्हाला विनंती राहणार आहे, या 950 लोकांकडून 100% पक्षाची निधी जमा झाली पाहिजे अशी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे. आणि ते जमा करण्याचं काम जे सेल सेक्रेटरी आहेत, जे जिल्हा कमिटीचे सभासद आहेत, यांची जबाबदारी आहे. यांनी अगोदर पक्ष कार्यकर्त्याकडे आपण निवडणूक फंड जमा केलेले पैसे, कारण निवडणूक लागलेली आहे. टू टायमरचा मेहनताना घेत नाही. मला 70,000 रुपये पेन्शन मिळतं, त्यातले 25,000 रुपये दर महिन्याला जमा करावं लागतं.
या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. सोलापूर शहर तालीम संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या 17 वर्षाखालील कुमारगट फ्रीस्टाईल व ग्रेको रोमन राज्य अजिंक्यपद स्पर्धेसाठी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न. या स्पर्धेचं उद्घाटन बालब्रह्मचारी ज्ञानेश्वर जोशी महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी तालीम संघाचे सचिव पैलवान आतिश मोरे, पैलवान धीरज सरवदे, पैलवान अर्जुन साठे, पैलवान नितीन साठे, पैलवान रोहित इगवे, पैलवान गणेश सरवदे, पैलवान महेश कोळी, वस्ताद दशरथ मिसाळ, पैलवान श्याम भोसले, वस्ताद विजय दोरकर, पैलवान रवी सरवदे, पैलवान लक्ष्मण सरवदे, पैलवान प्रभाकर भोसले, पैलवान चौबल सिंग मनसावाले आदी मान्यवर उपस्थित होते. सदर सोलापूर शहराचा संघ दिनांक 18 व 19 डिसेंबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित कुमार राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेत सहभागी होणार आहे. पंच म्हणून दशरथ मिसाळ, महेश कोळी, पैलवान रवी सरवदे, विजय दोरकर यांनी काम पाहिलं. निकाल पुढील प्रमाणे: फ्री स्टाईल 45 किलो विनायक मेंधे, 48 किलो शिवतेज वाघमोडे, 51 किलो विघ्नहर्ता मोरे, 55 किलो विनायक मनसावाले, 60 किलो आर्यन वाकसे, 65 किलो प्रतीक चव्हाण, 71 किलो ओम खुर्द, 80 किलो प्रशांत चव्हाण, 92 किलो मोहम्मद रेयान काझी, 110 kilo Dinesh Shivaji Bhosale. Greco Roman 45 kilo Samarth Bhosale, 48 kilo Samarth Shinde, 51 kilo Shivraj Chougule, 55 kilo Shankar Bhosale, 60 kilo Parmeshwar Chougule, 65 kilo Dadu Chougule, 71 kilo Raj Sathe, 80 kilo Sushant Sarvade, 92 kilo Jay Hake, 110 kilo Manoj Dorkar. निवड झालेल्या सर्व कुस्तीगीरांचं सोलापूर शहर तालीम संघाचे अध्यक्ष माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक, कार्याध्यक्ष पैलवान अमर दुधाळ यांनी अभिनंदन केलं व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत.
परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.